सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, उद्या आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस शुक्रवार, उद्यापासून संपूर्ण राज्यामध्ये पुन्हा एकदा मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठी अतिवृष्टी महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये आपल्याला उद्यापासून सुरू झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, जाणून घेऊयात हा पाऊस राज्यातील नेमक्या कोणत्या भागात होणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, उद्या आपल्याला आठ ऑगस्ट रोजी संपूर्ण मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि अहिल्यानगरच्या भागात मोठी अतिवृष्टी झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच मराठवाड्यात देखील नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना या भागात मोठा मुसळधार पाऊस होईल. मित्रांनो, मराठवाड्यामध्ये पावसासोबतच वादळी वाऱ्याचं प्रमाण देखील काहीसं पाहायला मिळेल. त्यासोबतच आपण या ठिकाणी पाहतात मित्रांनो, राज्यातील पावसाची उघडीप आता संपणार आहे. उद्यापासून आठ, नऊ, दहा आणि अकरा ऑगस्ट रोजी महाराष्ट्रात बहुतांश भागांमध्ये पाऊस होणार आहे. तसेच काही भागांमध्ये सध्या वातावरण देखील बदललेले आहे. कालच्या दरम्यान बऱ्याचशा भागात पाऊस देखील झालेला आहे. उत्तर महाराष्ट्रात देखील आपल्याला नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्या परवा म्हणजेच आठ नऊ ऑगस्ट रोजी झालेला पाहायला मिळेल. कोकणात मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मोठा जोरदार पाऊस विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह उद्यापासून पुढील तीन दिवस म्हणजेच आठ, नऊ आणि दहा ऑगस्ट रोजी कोकणात झालेला पाहायला मिळेल. विदर्भात अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम त्यासोबतच विदर्भाच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला उद्या मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्या दुपारनंतर आणि रात्री दरम्यान झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, नऊ तारखेला देखील आता राज्यात चांगला पाऊस होणार आहे. दहा तारखेला देखील कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात पाऊस असेल. एकंदरीतच पाहायचं झालं तर आता दररोज भाग बदलत पाऊस होणार आहे. या दरम्यान कोणताही भाग पावसा वाचून वंचित राहणार नाही. विशेष करून ऑगस्ट महिन्याचा तिसरा चौथा आठवडा राज्यामध्ये जास्त पाऊस असेल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.